हे बघा, अशी मेहनत करायला लागते गावी, झाडांनाही पोषण द्यायला लागते. हा एक खत आहे, हा विकत पण बाहेर मिळतो, पण हे आमच्या ग्रामपंचायतमधून पण भेटतो आम्हाला. गावात ना विंड शीटर म्हणून हे वापरले जाते बघा, याने अजिबात भिजायला होत नाही. जसं हे सीताराम काकांनी घातलंय बघा, हे घातलं जाते गावी. नाही तर आता 500 रुपयाचे 1000 रुपयाचे घेऊन ते उपयोगी नसतात काय
अरे ते गवत पण काय उपयोगाचे नाही, काढू त्याका एक तास घालू एक तास.
काय नाही.
हा.
तर हे बघा मित्रांनो, हे असा गावी हे सगळं करायला लागते कामं. जशी आपल्या अंगणात झाडं असतात ना नारळाची, त्याच्यासाठी हे खत पाणी द्यायलाच लागते त्याला. तसं आपण आपण आपला पौष्टिक खातो खाना, आपल्याला ताकद मिळते, तसं झाडांनाही हे लागते, सगळं करावं लागते. पाऊस आलाय बघा, मस्त पाऊस आलाय. त्याच्यामध्ये आम्ही काम करतो तिघ जण फुल. आणि आज रविवार आहे, आज फुल कोंबो सांगितलं हो, कोंबो कापतलो एकदा व्हेजिटेबल कोंबो. पण झाली नटून आली राणी नटून माझी ती या नटून माझी ती. नमस्कार मंडळींनो, मी सनी बाने आणि माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत. आणि आता सध्या मी माझ्या गावात असं आहे, Ovaliye गावात. तर आज गावाला मी तुम्हाला दाखवणार आज व्हिडिओमध्ये की झाडांना खत घालणे, म्हणजे जेव्हा आपले माडबीड जसे आपण लावतो आपल्या अंगणाभोवती, तर त्याला खत पाणी पण द्यायला लागते. जसं आपण आपण डाळ भात खातो, आपल्याला प्रोटीन भेटते त्याच्यामुळे, चिकनमुळे, आणि तसाच झाडांनाही खत द्यायला लागते. तर आज आपण ती व्हिडिओ बघायची आहे. पहिला माडांभोवती खोदूक लागतं ना चांगला,
मग
काय गमेला भांडा त्याच्या आतमध्ये आहे, हे बघा त्याच्या आतमध्ये आहे ना. हे आता हे खत आहे ना, हा खत
काय खतच आहे ना?
खतच आहे, खतच आहे. बरं, त्याच्यावरती लेंडी टाकायची ना.
याच्यावर नाही टाकूया.
तर मग मित्रांनो, मी तुम्हाला आता आमच्या इकडे हा आमचा अंगण आहे, त्याच्यामध्ये आता नारळाची झाडं आहेत आमच्या अंगणामध्ये. तर आता त्याच्यामध्ये आता आम्ही खत घालतो आहे, तर कारण हे जर दिल्यानंतरच चांगला फळ त्याला उगतो, त्यांना खत पाणी घातल्यानंतरच. तर आता माझ्यासोबत बबन काका आहेत, हे बघा, बबन काका हात दाखवा. हां, हे माझ्यासोबत आहेत, त्यांना घेऊन मी मदत करतो. आणि प्लस ते बघा सीताराम काका पण येत आहेत. तर आता हे आम्ही ही व्हिडिओ मी माझ्या पहिल्याच दाखवते माझ्या व्हिडिओ चॅनलद्वारे तुम्हाला. तर अशा गावी येऊन सगळं हे करायला लागते. मी गावी येतो, प्लस व्हिडिओ बनवतो, प्लस माझ्या घरचे जे कामं असतं तेही सुद्धा करतो मी. तर आता हे आम्ही करतो. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा तुम्ही. व्हिडिओ आवडते तुम्हाला नक्की लाईक करा माझ्या चॅनल व्हिडिओला, आणि माझ्या चॅनल पहिल्यांदा बघता तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. त्याला आता मस्त पावसाळा, पाऊस पण सुरुवात झाला आहे, येतो आहे बघा. त्याच्या आधी आम्हाला सगळं पटापट कामं करायची आहेत.
काका, हे पावसामध्येच करायला लागतं ना सगळं?
पावसामध्ये पाणी मिळते ना,
पाणी मिळते चांगलं, हो, कारण पावसामध्येच खत घालायला लागते, म्हणजे त्याला झाडांना चांगला पाणी मिळते,
पाणी आणि खत पण चांगलं पौष्टिक होते.
पोषक असतो. हो, पावसाने सुरुवात केल्यान. हा, पाऊस येलोय बघा, लेंडी टाकतात काका, ही लेंडी. हे सध्या लेंडींला लय भाव आहे सध्या. <laughs> लेंडीला जास्त डिमांड आहे आता सध्या या गावी, कारण ज्याच्याकडे बकऱ्या असतात त्यांच्याकडे ते लेंडी भेटतात. हां, तर आता सध्या जण आधीच सांगून ठेवतात. ते हे आमचे बंधू संदीप सावंत यांच्याकडून मी घेतली आहेत आता ही लेंडी. त्यांच्याकडे बकरे आहेत ना त्यांच्याकडून आणले मी. हे बघा, सीताराम काका पूर्ण तयारीत येले, लढाई <laughs> लढाई करू.
लढाई कर.
गावागाना विंड शीटर म्हणून हे वापरले जाते बघा, याने अजिबात भिजायला होत नाही. जसं हे सीताराम काकांनी घातलंय बघा, हे घातलं जाते गावी. नाही तर आता 500 रुपयाचे 1000 रुपयाचे घेऊन ते उपयोगी नसतात ते.
खोड खोड. अरे ते गवन पण काय उपयोगाचे नाही, काढू त्या काही एक तास घालू एक तास.
काय नाही.
हा, आणि ह्या आपला बरा.
ते काकाक दिलेलं आहे ना मी.
ह्या आता मी सकाळी एकदा बांधलंय डोकी, काय संध्याकाळी काढतलंय असा.
हा होय ना. ते मागे मी विंड शीटर दिलेलं काकांना पावसामध्ये, पण ते काय उपयोगाचा पडला नाही एवढा मागातलं घेऊन.
काय नाही उपयोगाचा, तिसऱ्या दिवसात फाटला.
हां, त्यापेक्षा हे बरं आपला.
ह्या बरा माझे हे असं मी आता नवीन पण आणलंय.
होय ना, अरे वा.
कोणतरी कामा केला असतं तिकडे पसावता.
हो, मी पण येते लगेच. आता मी पण मदत करतो काकांना ह्याच्यामध्ये, कारण की दोघं जण करतायत. पाऊस आलाय म्हणून जरा मी थांबलो आहे छत्री घेऊन, थोडा व्हिडिओ शूटिंग काढायची होती म्हणून. आता थोडासाठी मी पण सुरुवात करतो. हे बघ काकांनी ते पण ह्यांनी पण सुरुवात केली नाही. असं हे खत घालायला लागते दर पावसामध्ये, दरवर्षी. एका पाऊस जास्त लागू काय चांगला.
आता ह्या यंदा हे घातलंच ना, दुसऱ्या वर्षी घालूच्या, त्याची जागा सोडायची, मोठा आळा करायचा.
हां, तर हे बघा मित्रांनो, हे असा गावी हे सगळं करायला लागते कामं. जशी आपल्या अंगणात झाडं असतात ना नारळाची, त्याच्यासाठी हे खत पाणी द्यायलाच लागते त्याला. तसं आपण आपण आपला पौष्टिक खातो खाना, आपल्याला ताकद मिळते, तसं झाडांनाही हे लागते, सगळं करावं लागते. तर आता हे दोन काका माझे म्हणजे असे जीवकी प्राण आहेत हे दोन्ही माझे, माझ्यासाठी कधी उभे असतात ते, ते येतात त्याच्यासाठी माझ्यासाठी. त्यांना मी फोनवरतीच सांगितलेलं की मी येतोय म्हणून, तर काका या 2 दिवसासाठी आता आपण हे काम करूया, तर ते आधीपासूनच तयार होते. परत प्लस सावतांना पण सांगितलेलं की मला लेंडी पाहिजे आहे, त्यांनी माझ्यासाठी हे काढून ठेवलेलं होत्या. तर अशी मदत करतात मला आमचे गाववाले सगळे. तर आता हे बघा, एवढा पाऊस आहे तरी काम करतायत. तर आता मी पण भरपूर व्हिडिओ शूटिंग घेतली, कारण मलाही आता जरा मदत करू दे यांना. तर थोडा वेळ थांबतो मी. हे कसं झालं ना आता? कोयतं, हां कोयती पाहिजे ना, कोयती, कोयता. ह्याच्यात पण खत हा, हे पण लेंडीच आहे, हे पण लेंडी आहे. खत तो फोडूया मग. हे माडांभोवती ना हे बघा असे आता हे पावसामध्ये हे सगळे धरतात गवत, ही गवत असतो हा सगळा. आणि त्याच्या बाजूला ही लाजरी, लाजरी सगळ्यात डेंजर असते. हे लाजरी, हे बघा, ही लाजरी सगळ्यात डेंजर असते, पायाला काटे लागतात ह्याचे. एक नंबर काका. हे बघा, हे लेंडी अशी असते त्या लेंडी, हाजमोला गोळी बोलतात ना, तसे दिसतात.
हाजमोलाच आहे ते. बाय.
घमेल्यात वतलं ना तर बरा वाटत. हां, घमेल्यात वतते हे ना, याच्यातून डब्यातून येत नाही बाहेर त्याचे.
का वले?
हां,
चांगला पैकी खत घेऊन ये मग.
आता कसाला जाऊया ना, कसालमधून घेऊन येऊया खत. आता जाऊ तेव्हा तू कृषी केंद्र आहे ना, तिथून घेऊन येऊया.
आता हे काय नको त्या माडा
कोणाक एका घालूया ना, आता आहे तो. हा एक खत हा विकत पण बाहेर मिळतो, पण हे आमच्या ग्रामपंचायतमधून पण भेटतो आम्हाला, तिथून मी हे घेऊन आलेलो. आता तिकडे त्या साईडला घालतोय. कुठे घालूया? यायला माडाला.
मला आपलं चांगलं.
अरे वा.
काय करूया माहिती आहे?
हां.
दोन मोने काढून तिकडे लावूया आपण.
हां.
परत तयार होईल मस्त. मुंगळे हा, मुंगळ्यात बघ.
हो, मुंगळे आहेत. परत लेंडी पण टाकू ना याच्यावरती?
होय, टाकू.
टाकू.
टाक. मुंगळ्यात बघ. आता जरा भरपूर टाकू तुला सावकाश.
खत जास्त लागतं हा पण.
हां, आता जास्त.
खत मेन खत आहे. ओके.
ओके, आता लेंडी.
तर लेंडी आणि मुंगळे आहेत.
मुंगळे त्यामुळे मोठे आहे.
हा. हे बघा, अशी मेहनत करायला लागते गावी. झाडांनाही पोषण द्यायला लागते. हा, पिशवीत घेऊन येऊ. एक मिनिट, आता भरलं हे. काळी माती, दुसरं काय?
निळं पान.
निळ पाणी हिरव ताजा ताजा. आता हा मस्त आपला. तेव्हा कोकण आपलंच असा.
एकच.
हा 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 हा. ह्यानी बरं पडते मग टाकायला.
मग
हा मुंग्या मारल्याचे टाका.
हे सावकाश. बस बस बस, मस्त.
ह्यानी मस्त झालं बघा टाकायला.
मग आता कसं करतोय ते बघतो.
हा, मुंगळे आहेत ना, चावतो तो जबरदस्त.
चौका. मग हा कसा दिसला पाहिजे माझा?
हा
हा, दिसत आहे भारी मस्त.
काका आता मुंबईपर्यंत जातील हा सगळे
सावकाश. तुझं पायावर तरी झाडा.
खय
मुंगळे.
हा.
धावतात ते भारी.
लय लय चावतो तो. काका, हे खत कसं पण बनवलं जातो मछली?
शेणखत आहे.
सेम हो.
शेण खतात ना? काय म्हणतात?
नको,
काय?
लेंडी टाकली.
मॉपसा घाल म्हणतात.
थांबा, आलं हे घेऊन. पाय चावलो ना. फुल घे ना, मी पण दिसेल ना.
वाच वाच कधीच राहणार मारले.
हा
दुसऱ्या चांगल्या माळा मारू काय होतं गिरिया
कशावरती कशावरती मार्या?
माळ्यात मारू होतं जरा खपलं जास्त, जरा खपलं
होय ना? हो हो.
मिश्र.
पायावर ना चावलं होतं ना कसलं. हे काय करतात? लाजरी बघा किती असते, जाम हाताला नाही लागते.
लाजरी
आता कुठचं घेऊया?
आता तो घेतो
तुम्ही इकडे घेत तिकडे तिकडे घातला घालू घातला.
तिकडे घातला.
हा अजून कुठचं हेच येईल ना करत. काळ्या मातीत मातीत गाणं बिणं बोला काय ते दाखवा व्हिडिओ मध्ये.
जमले ते.
गाणं बोला. हो गाणं बोला. पाऊस आहे एवढा चांगला. भिजून गेला वारा भिजून आला. काय पाहिजे सोडून?
काय?
हा ये बघ.
सगळीकडे सगळीकडे
काय पाऊस आलाय बघा, मस्त पाऊस आलाय. त्याच्यामध्ये आम्ही काम करतो तिघ जण फुल. आणि आज रविवार आहे, आज फुल कोंबो सांगितलं हो, कोंबो कापतलो. यांचा व्हेजिटेबल कोंबो आणि आमचा नॉनव्हेज कोंबो. <laughs> हे व्हेज आहेत काका, हे व्हेज खातात, नॉनव्हेज खात नाहीत. काम करतो बाबा, मेन ज्या कामासाठी गेलो तो काम पुरं होता ते बरं वाटतं बघून. हे अशी हे चांबारी नसते बघा, ही चांबारी ही आहे ना, ही काहीतरीच मोठी होते ही चांबारी, खूप पण मोठी होते. आणि कसं होते दिसत नाही रस्त्यामध्ये जाताना, एवढी मोठी होते ती चांबारी. तरी मागे गेलो तो आम्ही अर्धी काढलेली, तर आता काका जे काम करते त्याच्यासोबत अजून काढताय, म्हणजे काय रान जास्त उगवत नाही मग पावसामध्ये. आता काकू टाकले ना बघा बा, पाऊस आला मस्त छान. काका मी काय बोलते आता हे सांगा माका एक माहिती. बघा आता आपण हे साईडने हे खड्डा घालून हे खड्डे टाकतो आपण लेंडी, ती एक जी मुळं असतो ती साईडनी पसरल्यास त्यांना ती लागतात. हा मुळांना ते लागतं.
ना
हा.
जमिनीला खत घाला, खत टाकायचा आणि त्याच्यावर मग घालत नाही झाडात दरवर्षी.
खत टाकायचं नाही घालू झाडात दरवर्षी घालूक लागतं ना.
आता माझ्या काकांनी घातलेला ना, आणि ती हे घातलं, पुढच्या आता हे घाला, त्याच्यानंतर हे घाला, मग मोठा आला होता, मग असं घालतच राहायचं.
हा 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 हे झालं. हा माडांची कशी असते ती फुलं हे असतात ना ते फांद्या, ते लांबपर्यंत असे जातात.
काय
म्हणून ते काका बोलले एक एक हळूहळू हळूहळू वरती ते वाढवत वाढवत पुढे पुढे टाकायला लागते खत, कारण की ते मुळात ना लांब सकट जातात म्हणून ते मधोमध टाकत नाही, फक्त असं साईडने टाकूच लागतं त्याला. आता हा काजूचा झाडा आम्ही काजी काही घातला भेंडी आणि
काय
पडते मागून.
हा
नाही ये
खत पण आण.
फळ संपले. व्यायाम करण्याचा हा फायदा होतो,
बस.
व्यायाम करण्याचा हा फायदा आहे माझा. हे बघा असा काम केल्यावरती यूज होता तो,
चा
म्हणून ते बॉडी बनवूक लागतात. आणि व्हिडिओग्राफर बोलते खडे आणि व्हिडिओ कडे घेऊन जातात बघा. <laughs> व्यायाम करण्याचा हा फायदा होतो. हे गोणी आहे ना कसल्या वजनदार आहे ते माहिती आहे. आणि ही लेंडी आहे ना ही ओली झालेली आहे, त्याच्याकडून त्याचं अजून वजन वाढलेलं आहे बघा. काल 4 गोण्या असे घेऊन आलो मी आणि काका, हे तिघं जण आम्ही काल घेऊन आलो सावतांकडून,
म्हणजे फळता बघ
संदीप सावतांकडून काल घेऊन आलो. आणि इथून इथपर्यंत घेऊन यायचं होतं, त्यातून तिथपर्यंत एवढं लांब जाऊन आलो, 1 किलोमीटर घेऊन आलो. कसली वजनदार झाली आहे माहिती आहे, मजा येतात गावा गेलो असं काम केल्यावर ना मजा येतात.
बागाची वाटणी लागली, बागाची वाटणी नाही.
हा पडता अर्धी आहे टाकली
हा आहे, वाया जाते.
दोन ठिकाणी टाकते तिथे जमा कर.
ती बघ पडली बघ किती.
हा ते जमा कर,
बस पडली पडली पडली.
अरे पडते बघ खालून. आता इथून खाली ठेवती आणि गमेलात घे.
तिथे टाकू. झाली नथुनाली राणी मुखर्जी मिठी, या नथीनं मारली मिठी, या नथीनं मारली मिठी, या नथीनं मारली मिठी. टाकू.
मित्रांनो, आता हे आम्ही काम करायला सुरुवात केली आज. आणि आज असा झाला की पाऊस खूप मस्त असा छान पाऊस पण पडतोय आणि ह्या कामासाठी पाऊस लागतो आणि ह्या पावसाने पण चांगली सुरुवात केली आहे. आणि हे बघा, हे खरोखर मेहनतीचं काम आहे हा ना काका, मेहनतीचं काम आहे.
हा, हे भरपूर काम आहे.
हे बघा ना, हे असं घराभोवती हे सगळी चांबणी पण वाढलेली असते, सगळी काढायला लागते.
काढून
हे बघा, याचं आम्ही काढून पण टाकले हे सगळी चांबारी, मेहनतीचं काम आहे.
साफ केला तुम्ही काय?
आता हे सगळे अर्धे माड आमचे झाले सगळे करून. हे बघा, हे सगळे झालेलं आहे. आता थोडीशी विश्रांती करणार आम्ही आणि रात्री संध्याकाळी परत 4च्या नंतर सुरुवात करणार कामाला, कारण आता थोडा बसतो, भरपूर पाऊस पडतोय म्हणून आता मी छत्री घेऊन व्हिडिओ शूटिंग काढतोय. तर मित्रांनो, आता मी व्हिडिओ इथेच थांबवतो. पाऊससुद्धा छान लागतोय आणि माझा ऑलमोस्ट अर्धा काम झाला, एक साईड झाली माझी, आता एक साईड बाकी आहे, ती संध्याकाळी करणार आहे. तर मला व्हिडिओद्वारे दाखवायचा होता म्हणून मी आता हे तुम्हाला दाखवला. अशी खत घातला जातो पावसामध्ये, माडांना पोषक म्हणून भेटते आणि त्यांना प्रोटीन भेटतो त्यांना, त्याच्या कारण ते माड असे काजूची बीजी असे घातलं ना तर तसं ते धरतात चांगले. कारण ह्या दरवर्षी पावसात घालायला लागते. मी काय सगळेजणच घालतात, पण मी व्हिडिओ माझा व्हिडिओद्वारे मला दाखवायचं होतं म्हणून मी ही व्हिडिओ दाखवली. आज व्हिडिओ केली मी, ही बनवली. तर दोन काकांनी भरपूर सपोर्ट केला, सीताराम काकांनी, बबन काकांनी, यांनी भरपूर सपोर्ट केला मला या व्हिडिओद्वारे आणि हे काम करण्यामागे. तर मी आता दोघांच्याही धन्यवाद करतो आहे, काकांनाही, ते काम करतात अजून. तर मी आता व्हिडिओ थांबवतो कारण पाऊस जास्त आहे आणि मलाही सुद्धा अजून काय काय मदत करायची आहे यांना. तर व्हिडिओ आता मी इथेच थांबवतो. तर व्हिडिओ आवडते व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलला पहिल्यांदा बघता तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा तुम्ही जर नवीन माझी व्हिडिओ बघत असेल तर. आणि व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट करून सांगा. ओके, चला मग आता आपण नवीन नवीन अशी छान छान व्हिडिओ घेऊन येणार आहे. आणि मी आता सध्या मिनी ब्लॉग पण सुरुवात केली आहे, छोटे छोटे एक एक दोन दोन मिनिटाचे व्हिडिओ पण टाकायला सुरुवात केली, तेही तुम्ही सुद्धा बघा. ओके, चला बाय बाय, टेक केअर.